नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एसटीतून प्रवास करताना आता आधार कार्ड नसेल तर ही 9 ओळखपत्र दाखवायची. आधार कार्ड नसल्यास कंडक्टरशी भांडू नका. आजोबा हे 9 ओळखपत्र चालणार आता एसटी प्रवासात. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आधार कार्ड नसल्यास तुम्हाला बस प्रवासात म्हणजे एसटी प्रवासात हे 9 ओळखपत्र चालणार आहेत. ते कोणकोणती ओळखपत्र आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, एसटीतून प्रवास करताना आधार नसेल तर ही 9 ओळखपत्र दाखवायची. बघा अपडेट काय आहे. राज्य परिवहन महामंडळातून प्रवास करणाऱ्यांना विविध योजनेतून सवलत दिली जाते. यामध्ये ठराविक कागदपत्रे दाखवले की सवलतीच्या दरात प्रवास या ठिकाणी करता येतो. मात्र बहुतांश प्रवाशांकडे आधार कार्ड किंवा इतर कागदपत्रे नसतात. त्यामुळे चालकांना नोकरी जायची भीती ही सतत या ठिकाणी सतावत आहे. ठरलेले कागदपत्रे द्या, नाहीतर पूर्ण तिकीट घ्या हा साधा पर्याय या ठिकाणी दिला जात आहे. अशा बाबतीत तुमचंही या ठिकाणी तुमच्याही बाबतीत अशा पद्धतीने घडलेला असेल किंवा कागदपत्रे द्या नाही तर पूर्ण तिकीट घ्या हा जो पर्याय आहे सर्रास तुमच्या या ठिकाणी तुमच्या जीवनामध्ये देखील घडत असेल, घडलेला असेल. बघा, राज्य शासनाकडून एसटीने प्रवास करणाऱ्या विविध घटकातील नागरिकांना सवलत देऊ केली आहे. यामध्ये 65 ते 75 वयोगटातील नागरिकांना सवलतीत 50% तर 75 वर्षांवरील नागरिकांना मोफत प्रवास या ठिकाणी करता येतो. तसेच महिलांना प्रवास भाड्यात 50% सवलत या ठिकाणी जाहीर केली आहे. यासाठी आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, पॅन कार्ड दाखवणे हे देखील आवश्यक आहे. अनेकांकडे यातील कोणतीच कागदपत्रे नाहीत, त्यावरील काहीच वाचता येत नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी व त्यांच्यासमोर ही मोठी समस्या निर्माण होते. बघा, 65 ते 75 वयोगटांसाठी 50% सवलत कशा पद्धतीने आहे. राज्यातील 65 ते 75 वर्ष पूर्ण करणाऱ्यांना प्रवास दरात 50% सवलत लागू केली आहे. यासाठी केवळ आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र असणे हे अत्यंत आवश्यक आहे.
बघा, 75 वर्षानंतर करता येणार प्रवास मोफत. भारतीय स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या स्मरणार्थ राज्य शासनाने 75पेक्षा जास्त वय असल्यास मोफत प्रवास या ठिकाणी लागू केली आहे. बघा, 75 वर्षानंतर या ठिकाणी करता येणारा हा जो प्रवास आहे तो भारताला, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या स्मरणार्थ आपल्या राज्य शासनाने जे 75पेक्षा जास्त वय आहे अशा व्यक्तींना, अशा वृद्धांना या ठिकाणी मोफत प्रवास लागू केली आहे. बघा, एसटीची स्मार्ट कार्ड सुविधाही उपयुक्त. राज्य परिवहन महामंडळाकडून सवलतधारकांसाठी स्मार्ट कार्ड या ठिकाणी आणले होते. कार्ड स्कॅन केले तर सर्व माहिती अवगत होत होती. मात्र यासाठी भागीदार असलेल्या बँकेने काढता पाय घेतल्याने स्मार्ट कार्ड योजना ही गेल्या 2 वर्षांपासून बारगळली आहे. ही सुविधा देखील या ठिकाणी उपयुक्त होती. बघा, वय पडताळणीसाठी आधार गरजेचे. एसटी महामंडळाकडून दिली जाणारी योजना ही वयावर आधारित आहे, त्यामुळे आधार हे गरजेचं आहे. बघा, आधार नसल्यास ही कागदपत्रे चालणार. ज्या ज्येष्ठ नागरिकांकडे आधार कार्ड नसेल तर त्यांनी पॅन कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना, मतदान ओळखपत्र असले तरी पुरेसे ठरू शकते. त्याचा वापर या ठिकाणी करता येईल. डिजिलॉकर ही वापरता येणार. अनेकांकडे या कागदपत्राची पत्र नसल्यास डिजिलॉकर चालू शकते. काही जण स्वतः मोबाईलमध्ये फोटो काढून ठेवतात, तेही या ठिकाणी ग्राह्य धरले जाते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वाची म्हणजे आधार नसल्यास आता तुम्हाला कंडक्टर सोबत भांडू नका किंवा भांडू नका. आजोबा हे 9 ओळखपत्र आता चालणार एसटी प्रवासात. एकूणच एसटी प्रवास करताना आधार नसेल तर ही 9 ओळखपत्र दाखवायची. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.